कोगनोळीत पेढे वाटून बिहार विजयाचा जल्लोष. बिहार विधानसभा निवडणुकीत राष्ट्रीय लोकशाही आघाडीने दोनशे दोन जागांवर दणदणीत विजय मिळवून स्पष्ट बहुमत मिळवल्यानंतर कोगनोळी येथे जोरदार आनंदोत्सव साजरा करण्यात आला. एनडीएला मिळालेल्या या अभूतपूर्व यशानंतर कार्यकर्त्यांनी एकमेकांना पेढे भरवून आणि साखर वाटून आनंद व्यक्त केला. परिसरभर एनडीए जिंदाबादच्या घोषणांनी उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य सुनील माने म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा आणि मुख्यमंत्री नितीश कुमार यांचे मनःपूर्वक अभिनंदन. बिहारच्या जनतेने विकासाच्या राजकारणाला आणि स्थिर सरकारला दिलेला पाठिंबा महत्त्वाचा आहे. कार्यक्रमास कुमार पाटील, कुमार वटकर, बबलू पाटील, रंगराव कागले, तौसिफ मुल्ला, दिलावर भैरवाडे, नितीन कोकणे, अजित पाटील, युवराज कांबळे, दत्ता हंचिनाळे, धोंडीराम माने, विठ्ठल माने, संतोष पाटील, ऋषिकेश माने, इम्रान मुल्ला, प्रकाश माने आणि अनेक कार्यकर्ते व ग्रामस्थ उपस्थित होते.
Ritika traders building material supplier. उत्पादने: M S angles, channels, beams, square bar, T M T steel, flat व coil pipe, colour coated sheets, hardware material, P V C pipe व मटेरियल, पाण्याची टाकी योग्य दरात मिळेल. इतर साहित्य: सिमेंट शीट्स, गोठा फरशी, जी आय तार, सिमेंट चौकटी, संडासचे भांडे, कंपाऊंड तार, सिमेंट खिडकी, कंपाऊंड पोल, काटेरी तार, shed pole, bison, plotting pole, lamination दरवाजे. Cement cement wholesale and retail रेटमध्ये मिळेल. पत्ता: राजीव गांधीनगर, एन एच चार हायवे, कोगनोळी, जी बेळगाव. संपर्क व्यक्ती: राहुल पाटील, रितेश पाटील. संपर्क क्रमांक नऊ नऊ सात शून्य सहा नऊ शून्य दोन सहा पाच, सात दोन शून्य चार सात सहा शून्य दोन सहा पाच.